पासूनच दुष्काळी परिस्थितीत अडचणीत असलेल्या आपल्या शेतकऱ्यांच्या बरोबर उभं राहायला पाहिजे. पद्धतीने सरकारने या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडायचं पाप या सरकारने केलेलं आहे, त्या विरोधात माझी लढाई आहे. तुम्ही इतके दुधाचा भाव आता 2 रुपयांनी वाढलाय, सिलेंडरचा वाढला, भाजी वाढली, काय स्वस्त या देशात सांगा ना मला. डाळीचा भाव काय? हे बघा, मी जे बोलते ना ते दरवेळी 6 महिन्यांनी खरं येतं की नाही? मी कांद्याच्या बद्दल बोलले होते की नाही, झाला की नाही कांद्याचा प्रॉब्लेम? दुधाबद्दल मी किती दिवस बोलतेय, तुमच्याशीच बोलते. त्याच्यानंतर दुष्काळाबद्दल मी बोलले होते की नाही? तुम्ही फक्त माझा ट्विटर हँडलचा ट्रॅक रेकॉर्ड बघा.
ताई, किती आमदारांचे तुम्हाला फोन आले, किती आमदारांनी शुभेच्छा दिल्या तुम्हाला?
मी तर पहिल्या दिवसापासून म्हणते, कारण का माझ्या त्यांच्याकडून खूप जास्त अपेक्षा आहेत.
ताई, किती आमदारांचे तुम्हाला फोन आले तिकडून समोरच्या गटातनं आणि कितींची तुम्ही शुभेच्छा? इन्कमिंगला फिल्टर लागणार का सरसकट होणार?
हे बघा, शुभेच्छांना आपल्या संस्कृतीत कधीच नाही म्हणायचं नसतं. त्यामुळे एखादा प्रेमाने आपल्याला शुभेच्छा देत असेल तर आपण अतिशय विनम्रपणे त्या घ्यायच्या असतात.
किती जणांचे फोन आले? किती जणांचे?
मी तुम्हाला नेहमी सांगते, माझं पोट खूप मोठं आहे.
तुतारीला पिपाणीचा फटका बसलेला दिसतोय. 10 लोकसभा मतदारसंघामध्ये 4 लाख पेक्षा अधिक मतदान पिपाणीला झालंय आणि साताऱ्यात मोठा फटका बसला.
जर पिपाणी नसती तर आमची साताऱ्याची ही सीट आली असती आणि दिंडोरीलाही मतं घेतली आहेत. त्याच्यामुळे हा रडीचा डाव आहे, दुसरं काय आहे, रडीचा डाव.
ताई, चंद्रकांत पाटीलनी बारामतीत येऊन चुटकी वाजवून सांगितलं होतं की आम्हाला शरद पवारांचा पराभव पाहिजे, परंतु असं काय झालं, काय सांगाल इथपर्यंत आहे?
रामकृष्ण हरी.
तुतारी गाजली तुतारी.
असं आहे ना.
राज्यामध्ये मराठा समाजाचा जो फॅक्टर आहे तो पाहायला मिळालेला आहे. जवळपास 26 उमेदवार हे थोडक्यामध्ये विजयी झालेले आहेत, त्याला मराठा समाजाचा पाठिंबा आहे असं एक आहे. बीडमधलं आपण उदाहरण पाहिलेलं आहे, तर यावर काय तुमची प्रतिक्रिया आहे?
मला असं वाटतं महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार ही तुम्ही कधीही जाऊन जर लोकांच्या बसला, महागाई हा प्रचंड मोठा विषय, बेरोजगारी प्रचंड मोठा आणि भ्रष्टाचाराला लोक कंटाळले. तुम्ही जर कधी तुम्ही पण जाऊन लोकांना भेटणार, तुम्ही सर्वे करून बघा.
बीडमध्ये जातीचं राजकारण झालं हे तर मान्य आहे का नाही?
महाराष्ट्रात फक्त बेरोजगारी, महागाई, भ्रष्टाचार आणि दुष्काळाकडे केलेल्या या सरकारचं प्रशासनच नाहीये या राज्यात. हे मी किती महिने तुम्हाला म्हणते.
अजित पवारांचं जर स्वगृही परतणार असतील तर त्यांचं स्वागत केलं जाईल.
सगळे हायपोथेटिकल क्वेश्चन्स कशाला विचारता?
ताई, दादा समजा उद्या इकडे आले तर त्यांना परत घेणार, माफी देणार, नेमकं काय होणार?
तुम्हाला सांगू, आता दुष्काळाशिवाय माझ्यासमोर दुसरं काहीही नाही. महाराष्ट्रातला दुष्काळ, बारामती लोकसभा मतदारसंघातला दुष्काळ हे सगळ्यात मोठं आमच्या, म्हणून आम्ही आजपासूनच त्या कामाला लागलो.
इंडिया
मराठी झाले का सगळे? मराठी संपले.
एक प्रश्न, लोकसभेत महिला खासदाराचं प्रमाण घटलंय, पण महाराष्ट्रात 7 महिला खासदार निवडून आले आणि पंकजा मुंडेंचा पराभव झाला. त्या आल्या तर 8 झाल्या असत्या. देशातलं प्रमाण कमी का झालं?
मला असं वाटतं जे बिल, महिला आरक्षणाचं बिल जे या सरकारने आणलं होतं ना स्पेशल सेशन करून, तो चेक होता, आमचं नाव होतं, सही होती, पण त्याच्यावर तारीखच नव्हती. त्याच्याचमुळे आम्ही महिला आरक्षणाचं बिल सातत्याने मागतोय. त्यामुळे तो जो जुमला केला होता ना मागच्या सेशनमध्ये, आता ते वास्तव करावं आणि आमचं सरकार आलं तर आम्ही लगेचच करू.
पुणे शहरामध्ये रवींद्र धंगेकरांच्या कॅम्पेनमध्ये तुम्ही सहभागी झाला होता, परंतु ते बरेच फरकाने पराभूत झाले, काय सांगाल?
नाही, कसं आहे, आमची सीट खूप उशिरा अनाऊन्स झाली. धंगेकरजी हे अतिशय उत्तम लोकप्रतिनिधी आहेत की अशा गोष्टी होत असतात इलेक्शनमध्ये आणि जे आधी तयारी करत होते त्यांना खूप जास्त वेळ मिळाला. आमचा त्या मानाने कॅन्डिडेट खूप, पण त्यांनी खूप चांगली फाईट दिली आणि एक चांगले लोकप्रतिनिधी म्हणून ते जरूर दिल्लीला आले असते. पण धंगेकरांजींबद्दल एक मी अतिशय अभिमानाने सांगू इच्छिते की इलेक्शन झाल्यावरही जी चुकीची घटना पुण्यामध्ये झाली त्या बाबतीत ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसांच्या बरोबर धंगेकरजी उभे राहिले, ही एक खूप कौतुकाची गोष्ट आहे. म्हणजे हिट अँड रनच्या केसमध्ये जर धंगेकरजी उतरले नसते तर कदाचित त्या दोन युवक आणि युवतींवर अन्याय झाला असता.
नाही, आपल्याच पक्षाचे विकास लवांडेंनी मागणी केली की रोहित दादांना प्रदेश अध्यक्ष करावं, जयंत पाटलांवर विश्वास नाही का? पक्षात दोन
नाही, माझ्या वाचण्यात काय आलेलं नाही.
त्यांनी ट्विट केलंय तसं, ट्विट केलंय.
मग त्यांनाच प्रश्न विचारा, मला नाही माहिती.
सुरुवातीला देवेंद्र फडणवीस म्हणायचे की मी पुन्हा येईन, पुन्हा येईन.
रोहित दादांनी पण ट्विट केली, काही लोक अंधारातून महायुतीला मिळले होते, मग नेमके कोण ते?
मला माहिती ना, आता पक्षाची मीटिंग होईल ते. मला हे खरंच माहिती नाही तुम्ही काय विचारताय.
काही सुरुवातीला देवेंद्र फडणवीस सातत्याने म्हणायचे की मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पण आता काल त्यांना असं म्हणावं लागलं की मला यातून मोकळं करा. हा सगळा प्रवास कसा बघतो?
ठीक आहे ना, ठीक है यार, राजनीती में ऐसा होता है. थोडं आपण मला असं वाटतं जेव्हा कल आपल्या बाजूने येतो ना, आपण थोडी विनम्रता दाखवावी. लोकांनी जी जबाबदारी दिली आहे, मला असं वाटतं ही वेळ आलेली आहे की खूप तुतू मेमे या राज्यात झालेलं आहे. मी एक प्रस्ताव ठेवते की महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सची जबाबदारी मी सगळ्या आमच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलून घेते की महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण जे अनेक वर्ष सगळ्यांनी पाळलं होतं, आपण सगळे मिळून पाळू.
काही सुनेत्रा वहिनींचा काय फोन तुम्हाला आला शुभेच्छांचा?
माझ्या वहिनी या माझ्या मोठ्या वहिनी आहेत, वयानी आणि पदानी आणि नात्यानी त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत. त्याच्यामुळे माझ्या मनात त्यांच्याबद्दल नेहमीच आदर आणि प्रेमच राहील. आणि वहिनी पार्थ आणि जय, आणि जय आणि पार्थ ही मला माझ्या मुलांसारखी, जसा रोहित आहे.
त्यांच्या पराभवाचं दुःख आहे.
त्यामुळे
बारामतीत विधानसभेला बदल घडणार का? जसा लोकसभेला घडला तसा बारामती विधानसभेला तुमच्या बाजूने निकाल लागणार.
बघूया ना आता, आधी तर दुष्काळ ना बाबा, आधी दुष्काळाची चिंता करूया. बारामतीत फार मोठा दुष्काळ आहे. सगळे हिंदी झाले का? मराठी झालं का?
क्या हुआ, क्या रोडमैप तय हुआ है?
कल इंडिया अलायंस की मीटिंग बहुत अच्छी हुई. हर नेता जो बहुत पूरी ताकत से लड़े, बहुतों की पार्टियां तोड़ी गई, घर तोड़े गए, इसके बाद भी जिस तरह हर राज्य में जो मतदार है जिस तरह हमारे साथ खड़ा रहा और कार्यकर्ता जिस तरह लड़े हैं, हम सबके लिए बहुत ये अभिमान की और आनंद की है. हमारा ये सब वातावरण, मीटिंग बहुत अच्छे वातावरण में हुई और हम सब ने निर्णय लिया है. और कल जो हमारा डिसीजन था वो खड़गे जी ने कल की प्रेस में बोल दिया है. हम देखेंगे कैसे कैसे आगे आगे क्या होता है.
आप सरकार बनाने का दावा करेंगे आप?
ये देश संविधान से चलता है, तो संविधान से प्रेसिडेंट ऑफ इंडिया जिसको पहले बुलाएंगे उसके बाद देखेंगे क्या होता है.
नहीं, इसके अलावा आपको लगता है कि नीतीश कुमार जो कि इंडिया अलायंस के संस्थापक सदस्य, उनको मनाने में कामयाब हो पाएगा इंडिया अलायंस अभी?
अभी देखते हैं, कल ही तो रिजल्ट आया है, हमारी कल ही एक मीटिंग, थोड़े दिन चल देखेंगे क्या होता है.